कुंभ राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी ऊर्जा कशी असेल? कुंभ राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, जुलै महिन्यातील ऊर्जा काय असणार आहे? तुम्ही कोणत्या परिस्थितीत राहणार आहात? कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा व्हिडिओ आहे, हे प्रेडिक्शन आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती जुलै महिन्यामध्ये कोणत्या एनर्जीमध्ये राहणार आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये राहणार आहात, कोणत्या परिस्थितीमध्ये राहणार आहात? सगळ्यातच पहिलंच कार्ड आलंय Four of Swords, the Queen of Wands, Nine of Pentacles, the World. कुठली गोष्ट कंप्लीट होतीये पाहूयात. Page of Wands, King of Pentacles, the Chariot, Seven of Pentacles. कुंभ राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, जुलै महिन्यातील ऊर्जा कशी असणार आहे? तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहात? कुंभ राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा काय असणार आहे? Ten of Wands, King of Pentacles, Two of Swords. कुंभ राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, जुलै महिन्यातील ऊर्जा. King of Swords, Page of Swords, Page of Pentacles, Knight of Swords, Ten of Pentacles, Two of Wands, King of Wands. सगळी किंगचीच एनर्जी आहे. आपला हा व्हिडिओ बघणारे कुंभ राशींचे जास्त पुरुष व्यक्तिमत्व दिसते. पेज ऑफ कप्स, खूप स्ट्रॉंगली एनर्जी आहे ती, अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आहे अशी.
कार्ड्स असे आलेत किंवा ऊर्जा अशी आहे की थोडंसं मीही हो म्हणजे विचार, मी हा विचार करते की तुम्ही कुठला विचार करताय या महिन्यामध्ये. हा महिना थोडक्यात कसा आहे तर सगळ्यात आधी सांगते की एक कालचक्र असतो, चांगल्या मागून वाईट, वाईटामागून चांगल्या, असं कालचक्र फिरत असतं हे सगळ्यांनाच माहिती आहे. एखादा वाईट काळ संपून चांगला काळ येतोच येतो. चांगला काळ चालू असताना कुठेतरी थोडंसं आपण म्हणतो की दुधात खडा मीठ पडल्यासारखं तसा काळ पण येत असतो. तर कुठली तरी गोष्ट एक कंप्लीट होतीये तुमच्या बाबतीत. माझे क्लिअर इंटेन्शन्स आहेत थोडेसे, सांगते मी. आणि सेल्फ लव्ह, तुम तुम्ही स्वतःवर म्हणजे स्वतःवर लक्ष केंद्रित करणार आहात या महिन्यामध्ये. पूर्ण फोकस तुमचा तुमच्यावर आहे. पैशांच्या बाबतीत काही काम <clears throat> जे थांबलेलं, एखादं स्टक काम आहे, कामं तुमची थांबली का त्याला गती मिळत नाहीये, पाहिजे तसं आउटपुट तुम्हाला तुमच्या व्यवसायामधून होत नाहीये. तुम्ही जे काम करताय किंवा तुम्ही जो व्यवसाय करताय त्या व्यवसायाचा जसा प्रसार व्हावा किंवा आपण म्हणतो की तो जसा वाढावा, <clears throat> काम काम पण ते वाढावं, त्याच्यामधलं इन्कम वाढावं, तुम्हाला हवंय तसं आउटपुट त्याच्यातून येत नाहीये, त्याच्यामुळे नाराज आहात. विचार करताय ह्या गोष्टीचा की मी फॅमिलीला खुश ठेवण्यासाठी, फॅमिलीला आनंदी ठेवण्यासाठी कोणत्या मार्गाने जावं, कोणता निर्णय घ्यावा, काय काम करावं, या थोडंसं द्विधा मनस्थितीमध्ये असणार आहात. <clears throat> एक अशी कामाच्या बाबतीत ही एनर्जी आहे, पण हो तुम्ही काही निर्णय तर नक्की घेणार आहात. खूप वेगाने, खूप स्पीडने तुमच्याकडे काहीतरी येतंय. तुम्हाला द्विधा मनस्थितीमध्ये राहायचं नाहीये. आलेल्या अनुभवावरून, आत्तापर्यंतच्या घडलेल्या घटनांमधून एक तुम्ही असं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व तुमचं असं झालेलं आहे की आता किती नकारात्मक ऊर्जा, वाईट लोक तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं तुमची वाढ होण्यासाठी, तुम्हाला पुढे जाण्यासाठी, तुमच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी ती जर अडथळा होत असेल तर त्यांच्यावर कसा विजय मिळवायचा हे तुम्हाला चांगलं माहिती आता, की त्यांना आहे तर तिथंच हरवायचं आणि तिथंच थांबवायचं. थांब, ती ताकद तुमच्यामध्ये आहे. तुम्ही हो, तुम्ही ती ते काय म्हणतात ते व्यक्तिमत्व, मी सांगितलं किंगचं एक स्ट्रॉंग व्यक्तिमत्व. सगळे कार्ड किंगचे आलेले असतात. किंग राजा कसा असतो, तो सत्ता, प्रतिष्ठा, मान प्रतिष्ठा असते त्याच्याजवळ, तेवढी ताकद असते. अशी लोकं असतात की तुम्ही फक्त एखादी गोष्ट कर म्हटली पाहिजे की ती लोकं करून मोकळे होतात. थोडंसं या एनर्जीमध्ये, अशा एनर्जीमध्ये आहात. फक्त विचार करते की मी सुद्धा विचारत आहे कुठल्या बर्डन खाली आहात, असं कोणतं ओझं आहे तुम्हाला की त्याच्यामुळे थोडेसे डिस्टर्ब आहात तुम्ही. पैशांचे थोडंसं आर्थिक तण आर्थिक अडचण दाखवते मला काही जणांच्या बाबतीत. फॅमिलीसाठी तुम्हाला एक फॅमिलीचे कर्तव्यांचं, जबाबदाऱ्यांचं ओझं आहे. तुम्हाला असं वाटतंय की जो काही कामातून मला पैसा मिळतोय तो तुमच्या कुटुंबासाठी काय म्हणतो आपण की आर्थिक रोजच्या दैनंदिन जीवनासाठी जेवढं कुटुंबासाठी आर्थिक पैशांची गरज असते, ती संपत्ती, तो पैसा तुम्हाला कमी पडतोय त्या गरजा भागवण्यासाठी, कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी. याच्यामध्येच टेन्शनमध्ये आहात, पण अजिबात नाही. होईल, ह्याच्यामध्ये पण हळूहळू सुधारणा होईल. थांबू नका, स्वतःच्या कामावर, स्वतःवर फोकस राहा. जे काम करताय ते काम चालू ठेवा. फक्त आलेल्या संधींकडे फक्त विचार करत बसू नका. ती एक एनर्जी आहे. म्हणजे काय होतंय की टेन्शन खूप असल्यामुळे मी काय करू, कसं करू, जे आहे तो पैसा मला पुरत नाहीये, मग मी काय केलं पाहिजे, तर काय केलं पाहिजे मध्येच अख्खा महिना जातोय का, तिकडे सगळे ऊर्जा जाते का, म्हणजे फक्त विचार केले जात आहेत, प्रत्यक्ष कृती होत नाहीये. स्टक आहात, थांबलेले आहात, कुठल्या तरी गोष्टीची वाट बघताय, कशाची तरी वाट बघताय. तर तसं नका करू. तुम्हाला द्विधा मनस्थितीमध्ये राहायचं नाहीये, अशा मनस्थितीमध्ये राहायचं नाही की मी आता काय करू, कोणतं काम करू, कसं करू, पुढे कसा जाऊ, असं एका जागी थांबलेले दिसताय. तसं करू नका. एका जागी थांबून तुमची प्रगती होणार नाही. आई जगदंबेनी त्या स्वतः तुमच्या बरोबर आहेत. स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आहे, तुमचं कालचक्र पूर्ण आहे, तुम्हाला अनुभव आहेत, तुम्हाला ज्ञान आहे प्रत्येक गोष्टीचं, त्याचा वापर करा, निर्णय घ्या आणि पुढे चला.
एखादी गोष्ट खूप स्ट्रॉंग पैशाच्याच बाबतीत जी नवीन संधी किंवा ज्याचा तुम्ही खूप दिवस झालं किंवा बरेच महिने झाले, एक दोन तीन महिने झाले, काही जणांचे असे बरीच वर्ष अशी जात आहेत की मी फक्त काम करतोय, मला पैसा मिळतोय, पण माझी आर्थिक प्रगती होत नाहीये, आर्थिक प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे माझी. तर त्या बाबतीत खूप छान संधी येत आहेत तुमच्या पुढे, फार स्पीडनी येत आहेत. फक्त जर तुम्ही वेगळ्या मोडमध्ये राहिलात, द्विधा मनस्थितीत राहिलात तर त्या संधींचा फायदा तुम्हाला होणार नाही आहे, त्या परिस्थितीतून तुम्ही बाहेर पडणार नाही. वेगळ्या मोडमध्ये म्हणजे मी असं का म्हणाले, कारण का अशी स्ट्रॉंगली एनर्जी दाखवतोय की एखादं स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की ज्या व्यक्तीमुळे, स्त्री व्यक्तिमत्वामुळे तुमचं खूप सारं आर्थिक नुकसान झालेलं आहे, खूप आर्थिक अडचणींमधून तुम्ही जात आहात. थोडीशी नकारात्मक ऊर्जा आहे, काळी जादू आहे, काही जण करणी म्हणू शकतात, अशा गोष्टी तुमच्या बाबतीत घडलेल्या आहेत. त्याच बाबतीत कालचक्र पूर्ण झालेलं दिसतंय आता बहुतेक. <clears throat> गॉसिपिंग, थर्ड पार्टीचा त्रास, थर्ड पार्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, <clears throat> तुमच्या ह्या परिस्थितीला कारणीभूत असं दिसतंय. तुम्ही या गोष्टीला सरेंडर झाला. एक माणूस म्हणतो ना की व्यक्ती ज्या वेळेस कंटाळते किंवा त्या परिस्थितीला असं होतं की मी आता या परिस्थितीला जास्त मी म्हणजे लढू शकत नाही या परिस्थितीबरोबर, त्यावेळेस ती व्यक्ती ना अध्यात्माकडे जाते. तुम्ही ते सगळं असं देवावर, तुमच्या जे काही तुमचं श्रद्धास्थान आहे त्यांच्यावर सोपवून दिलंय की आहे ही परिस्थिती अशी आहे, तर मला आता ह्याच्यावर काहीच करायचं नाही, जे काय करायचंय ते तुम्ही करा. तर हो, ते करतायत. एक तर ते स्वतः सांगतायत, आदिशक्ती आदिमाया स्वतः आहे तुमच्याबरोबर. त्या म्हणतायत की तू एक परिपूर्ण व्यक्ती आहेस, तुला अनुभव आहे, तुझ्याजवळ ताकद आहे, या गोष्टीमधून बाहेर पडण्यासाठी योग्य ते निर्णय घेण्याची तुझ्यात ताकद आहे, योग्य ते काम करण्याची तुझ्यात ताकद आहे, तुला आता चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव आहे, तू सहज त्या गोष्टींवर विजय मिळवू शकतोस, तर पुढे जा, तू तुझ्या स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष दे. आता <clears throat> जी नकारात्मक व्यक्ती आहे, ज्या घटना घडून घडले घडून गेलेल्या आहेत त्याच्याकडे बघत बसण्याची किंवा त्या गोष्टींवर विचार करण्याची काहीच गरज नाहीये. <clears throat> अशा गोष्टींचा विचार करताय का की जे आर्थिक नुकसान झालेलं आहे, जी नाती दुरावलेली आहेत ती परत येण्याची वाट बघताय का? तिथून काही मला तिकडून काही येत आहे का, काही फोन येत आहेत का, काही मेसेजेस येत आहेत का, ती व्यक्ती पुन्हा येते का की जी थर्ड पार्टीमुळे माझ्यापासून लांब गेलेली आहे? अशा एनर्जीमध्ये राहायचं नाही, द्विधा मनस्थितीत राहू नका. अशा दोन तीन एनर्जी आहेत. एक एनर्जी अशी आहे की जी जी फॅमिलीसाठी खूप आर्थिक कष्टाचं म्हणजे एक बर्डन आहे, म्हणजे थोडंसं आर्थिक ताणतणाव आहे. आणि एक अशी आहे एनर्जी की थर्ड पार्टीमुळे तुमचं खूप नुकसान झालं आहे आणि तुम्ही त्याच अजून ऊर्जेमध्ये आहात, द्विधा मनस्थिती आहात की आता काय करायचं, मी काय करू मी या व्यक्तीचं, अशा मनस्थितीमध्ये आहात तुम्ही. त्या व्यक्तीचं तुम्हाला काही नाही करायचंय, तुम्हाला फक्त या मोडमध्ये राहायचंय. न्यू विजन, सायलेन्स, शांत राहा. जी नकारात्मक परिस्थिती आहे ती आदिमाया आहे ना, आदिशक्ती आहे त्या परिस्थितीवर, त्या लोकांवर थंडरबोल्ट, जी निगेटिव्ह ऊर्जा आहे, ज्या काही गोष्टी संपलेल्या आहेत, ज्या काही जी काही बंधनं होती तुम्हाला, त्या बंधनामध्ये तुम्ही अडकून पडला होतात, बर्डन होतं एक प्रकारचं एखाद्या व्यक्तीमध्ये खूप स्पीडने, दोन्ही याचे दाखवले मी म्हटलं ना, अतिशय वेगाने तुम्ही एक तर एखाद्या गोष्टीकडे अतिशय वेगाने जात आहात, काही संधी तुमच्याकडे वेगाने येत आहेत. या स्पीडनी पुढे हिलिंग, हिलिंगचं कार्ड आहे, यिंग यांगची शक्ती आहे, शिवशक्ती तुमच्या बरोबर आहे, शिवशक्तीची स्ट्रॉंगली एनर्जी आहे. स्वतःला हील करा, घडलेल्या गोष्टींमधून बाहेर पडा. भूतकाळावर विचार करून भूतकाळ परत येत नाही आहे. त्या परिस्थितीमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात, फक्त भूतकाळामध्ये वाढ होत नाही, पुढचा रस्ता रिकामा होत नाही. स्वतःचा जर विचार केला, पुढे जात राहा, स्वतःचा विचार करा. तुमच्याजवळ जे आहे, तुमच्याजवळ जे अनुभव आहेत, तुमच्या जवळपास ज्या चांगल्या व्यक्ती आहेत, सकारात्मक ऊर्जा आहे, त्यांना तुमची काही मदत होते का, त्या मोडमध्ये जाता की जे ठीक आहे, जे माझ्या बाबतीत घडलंय, जे माझं नुकसान झालंय ते इतरांचं नुकसान नाही झालं पाहिजे. अशा व्यक्ती आहेत का कोणी की ज्यांना तुमच्या मदतीची आत्ता गरज आहे, त्यांना मदत करा. खूप स्ट्रॉंगली एनर्जी त्याची आहे. तुम्हाला कुठल्याही भूतकाळामध्ये अडकून राहायचं नाहीये, कोणत्याही नकारात्मक एनर्जीमध्ये तुम्हाला अडकून राहायचं नाहीये. आणि इतक्याही आत्मविश्वासाने दोन एनर्जी आहेत, अडकून राहणाऱ्या नाही, ती बंधनं तोडायची आहेत आता. आणि खूप स्ट्रॉंगली, अतिशय वेगाने तुफान की नाही मला आता इथं थांबायचंच नाही, मला हे करायचंच आहे, मला हे साध्यच करायचं आहे, मला ते अचीवच करायचं आहे. पण ते करताना थोडंसं थोडासा पॉज घेऊन तुम्ही जो काही निर्णय घ्याल, जी काही कृती करताय त्याच्यावर आपण योग्य दिशेने चाललोय ना, ते करताना काही चुका तर होत नाहीयेत, ते निर्णय काही चुकत तर नाहीयेत ना, इकडेही लक्ष द्या. त्याच्यामधून तुम्ही जी काही कृती करणार आहात त्याच्यामधून सकारात्मक कुठल्या गोष्टी आहेत, ज्या कुठल्या गोष्टी योग्य आहेत, कोणत्या नकारात्मक ऊर्जा आहेत, नकारात्मक व्यक्ती आहेत, हे बघण्याची सुद्धा तुम्हाला गरज आहे या महिन्यात. कुलस्वामिनी आई जगदंबा तुम्हाला काय मार्गदर्शन करतेय? खूप छान व्यक्तिमत्व आहात. त्यांचं म्हणणं आहे की तुला कोणाचीच गरज नाहीये, तू स्वतः तुझ्यामध्ये एक ताकद आहेस, परिपूर्ण व्यक्ती आहेस, तू पुढं जाणारी व्यक्ती आहे, तुझ्याकडे सगळं आहे, आहे त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याची. थोडक्यात आत्ता असं झालंय दोन्ही एनर्जीजमध्ये की ज्यांना अशी पण काळजी आहे की पैसा पुरत नाहीये, कुठं कमी पडतंय, तर तुमच्यामध्ये पण ती एनर्जी आहे की तुम्ही योग्य निर्णय घेऊन आलेल्या संधीचा फायदा घेऊन तुमच्या हातात आहे ते. पण ते काय झालंय, जे काम हातात आहे किंवा जे काम ज्या वेगाने करायला पाहिजे त्याच्यापेक्षा काहीतरी नवीन यावं, काहीतरी नवीन मिळावं, काहीतरी नवीन मार्ग मिळावा या विचारांमध्येच तुम्ही आहात. तुमच्या हातून कर्म कमी पडतंय, कृती कमी पडतीये, त्याच्यामुळे ती एनर्जी. आणि ब्रह्मांड तुम्हाला सांगते की तू एक क्रिएटिव्ह आहेस, जे काम आहे ते काम परिपूर्णतेने करून तुझ्यामध्ये समृद्धी आत्ता तुला खूप मिळेल अशी ताकद आहे तुझ्यामध्ये, पण तू फक्त विचारच करतोय, थोडक्यात कर्म होत नाहीये. आस्क your angels, ब्रह्मांडालाच देवदूत आहेत, ब्रह्मांड आहेत, त्यांना प्रश्न विचारा. सांगितलं ना, निगेटिव्ह एनर्जी आहे, let go. जी गोष्ट घडून गेलेली आहे त्याच्यावर अजिबात विचार करत बसायची वेळ नाही. आता तुम्हाला नवीन मार्ग दिसणार आहे. Choose a new direction. त्या मार्गाने पुढे जायचंय जायचंय, नुसता विचार करत बसायचं नाहीये. रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा, पीसफुल, शांत राहा. सायलेन्सचं कार्ड आलेलं आहे, हिलिंगचं कार्ड आलेलं आहे. तीन, वेट. मी बोलले ज्या स्पीडनी तुम्ही पुढे जाताना दिसताय की एखादा असा काळ येईन की नाही तुम्ही एकदा ठीक आहे मग हे सगळं सोडून हे काहीच विचार करायचं नाही, या बंधना ह्याच्यात अडकूनच नाही राहायचं, खूप स्पीडने पुढे जाताल, पण थोडं थांबा. ते काम करताना थोडासा विचार करा की हां तुम्ही योग्य दिशेने करताय ना, पुन्हा तेच त्याच त्याच चुका होत नाही आहेत ना, की थोडीशी एखादी काहीतरी चूक अशी अंगलट येईल की पुन्हा मग आर्थिक नुकसान होण्याची किंवा पस्तावण्याची वेळ येईल, असंही काही झालं नाही पाहिजे. खूप ओव्हर कॉन्फिडन्स, थोडक्यात अतिशय ओव्हर कॉन्फिडन्सनी पुढे जाऊ नका. तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर आहे त्या परिस्थितीतून तुम्ही तुमच्या स्वकर्तृत्वावर, स्वबळावर तुम्ही सहज बाहेर पडताल, सहज बाहेर पडताल. आर्थिक नुकसान असेल, नात्यांचं काही नुकसान झालं, जे काही नुकसान असेल, तुमच्यामध्ये ती ताकद आहे. येस, कुलस्वामिनी, ब्रह्मांड हे देवदूत तुमच्या बरोबर आहे. ते फक्त सांगताय की हे प्रत्यक्ष तुला करायचं आहे. देताना मी सगळं दिलेलं आहे, तू एक परिपूर्ण व्यक्तिमत्व आहे. थोडक्यात आहे ना, तुमचे विचार जास्त होत आहेत जुलै महिन्यामध्ये, कृती नाहीच होते, अजिबातच नाही होते. एका जागी थांबलेले आहात, स्टक आहात. आलेल्या संधींकडे किंवा हातात जी कामं आहेत ना, ते फक्त कसं आणि काय करायचं याच विचारामध्ये आहात. कसं करायचंय, कसं वाढवायचंय, मी पुढं कसं जायचंय, त्या विचारांमध्ये वेळ चालल्यामुळे मग ती जी काही आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक नुकसान आहे ते कसं सुधारणार, मग नाही सुधारणार. जे तुम्हाला हवंय ते दिवस येणार नाहीत जर तुम्ही फक्त त्याच्याकडे बघतच राहिलात, ते विचारत बापरे माझी एवढी कर्तव्य आहेत, माझी फॅमिली आहेत, माझ्या एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, मी आता कसं करायचं, या मोडमध्ये राहायचं नाहीये. क्लिअर मेसेज आहे तुम्हाला, अतिशय क्लिअर मेसेज आहे. सकारात्मक राहा, आनंदी राहा, सकारात्मक राहा. माझं एक वाक्य आहे, हे वाक्य तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे या महिन्यात. मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार किंवा मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार. थोडक्यात तुमचं आत्ताची जी परिस्थिती आहे ती कशी बदलायची हे पूर्णतः तुमच्या हातात आहे. नाही त्या गोष्टींवर विचार करत बसायचा आहे की जो घडलेला काळ आहे तो सोडून द्यायचा आहे आणि नव्याने पुढे जायचंय, स्वतःची उन्नती करायची, स्वतःची प्रगती करायची. हे प्रत्यक्ष तुमच्याजवळ, तुमच्याच हातात आहे आता की तुम्ही काय करायचंय. देताना तुम्हाला सगळं दिलेलं आहे, तुम्ही सहज करू शकताय, पण फक्त विचारांमध्ये वेळ घालवताय. सकारात्मक राहा, कार्य करत राहा.